C MARATHI, चर्चाही होणारच.
तारदाळ हातकणंगले रोडवर दत्त मंदिर जवळील तीव्र वळणावरती दोनचाकीवरून जाणाऱ्या गाडी चालकाला वळणाचा अंदाज न आल्यामुळे गाडी घसरून पडली. यावरून प्रवास करणाऱ्या दोघांना गंभीर स्वरूपाची दुखापत झाली. रत्नेश कुमार व श्याम कुमार अशी जखमींची नाव आहेत. हे बिहार राज्यातील असून कामानिमित्त ठाकरेनगर तारदाळ लगत वास्तव्यास आहेत. जखमींना तारदाळ ग्रामपंचायतीच्या अँब्युलन्समधून शिवाजी भुईकर यांनी IGM रुग्णालय इचलकरंजी इथं उपचारासाठी दाखल केलं. तारदाळ हातकणंगले रोडवरील दत्त मंदिर ते इंटरनॅशनल स्कूल यामध्ये तीव्र स्वरूपाचे दोन वळण आहेत. या दोन्ही वळणावरती मागील काही वर्षात छोटे मोठे अपघात वरचेवर होत आहेत. असाच मागील 2 दिवसापूर्वी टेम्पो चालकाला वळणाचा अंदाज न आल्यामुळे टेम्पो समोरून येणाऱ्या टाटा सुमो यांच्यावर आदळून मोठा अपघात झाला होता. सन्मती हायस्कूल व इंटरनॅशनल स्कूल अशा दोन शाळा या ठिकाणी असल्यामुळे मुलांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. वारंवार होत असलेल्या अपघातामुळे या ठिकाणी गतिरोधक होणं अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या काळात अशा अपघाताची मालिका थांबवायची असेल तर प्रशासनानं तात्काळ या ठिकाणी गतिरोधक व दिशादर्शक फलक लावणं गरजेचं आहे. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.